नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण टाइम अँड वर्कला विचारलेली एमपीएससीला काही प्रश्न बघणार आहोत. हा question M P S C group C prelim दोन हजार अठराला विचारलेला आहे. वीस मजूर रोज सहा तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम पंधरा मजूर रोज आठ तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? मग एक एम डी एचचा फॉर्म्युला आहे, त्याच्यानुसार हे आन्सर असणार येईल आपलं M one D one H one E one divided by W one equals to M two D two H two E two भागिले डब्ल्यू टू. ह्याच्यातलं एम म्हणजे काय, तर नंबर ऑफ मॅन असतील, म्हणजे माणसांची संख्या असेल, स्त्रियांची संख्या, वर्कर जे असेल ते. डी म्हणजे काय असणार आहे, दिवस असणार आहेत. त्याच्यातलं एच म्हणजे तुमचं तास असणार आहेत आणि डब्ल्यू म्हणजे तुमचं वर्क असणार आहे किंवा काम असणार आहे. आणि त्याच्यातलं ई म्हणजे तुमची इफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता असणार आहे, कार्यक्षमता किंवा इफिशियन्सी म्हणतो. ह्याच्यातल्या ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत त्याच तुम्हाला पुट करायच्या आहेत, सगळ्या व्हॅल्यू घ्यायची गरज नाही. मग आता मला सांगा ह्याच्यामध्ये किती माणसं आहेत, वीस मजूर होते, म्हणजे एम ची व्हॅल्यू वीस आहे. पहिल्यांदा सॉल्व्ह करू आपण वीस मजूर, बरोबर आहे. किती तास काम करायचे बघा, वीस मजूर रोज सहा तास म्हणजे एच ची व्हॅल्यू आहे, सहा तास काम करायचे. वीस मजूर रोज सहा तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करायचे, बरोबर आहे. पुढे काय म्हटलं, तेच काम पंधरा मजूर पंधरा मजूर रोज आठ तास काम करायचे आणि किती दिवस लागतील, म्हणजे डी टू ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. कशाची व्हॅल्यू काढायची, डी टू ची. मग किती येईल बघा, आता इथं डी टू येणार आहे, डी टू ची व्हॅल्यू काढायची, बरोबर आहे. मग आता हे पंधरा हे पंधरा कटलं, त्याच्यानंतर बघा चार न भाग जाते, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, बे एक बे, बे त्रिक सहा, तीन गुणिले पाच किती, पंधरा तास, पंधरा दिवस. म्हणून आन्सर आले किती, पंधरा दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल option number B. Next question आहे टॅक्स असिस्टंट मेन्स दोन हजार एकोणीस ला विचारलाय बघा, सात व्यक्ती रोज नऊ तासाप्रमाणे काम करीत असल्यास, त्याचप्रमाणचा क्वेश्चन आहे एम वन डी वन चा. किती व्यक्ती आहेत, सात व्यक्ती आहेत. किती तास काम करायलेत, नऊ तास काम करायलेत आणि किती दिवस लागले, चौसष्ट दिवस लागले. M one D one H one. त्याच्यानंतर तेच काम सहा व्यक्ती सहा व्यक्ती रोज सात तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील, डी टू ची व्हॅल्यू माहित नाही काढायची. इकडं गुणाकारातलं इकडे भागाकारात येते, सात गुणिले नऊ गुणिले चौसष्ट भागिले सहा गुणिले सात equals to D two. Solve करा बघा, हे सात हे सात कटलं, तीन न कॅन्सल होईल, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, दोन न कॅन्सल होईल, बेत्रिक सहा, बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, म्हणजे किती दिवस लागतील, शहाण्णव दिवस लागतील. Option number A. Tax assistant mains दोन हजार एकोणीस ला विचारलेला प्रश्न होता. पुढला प्रश्न आहे बघा, COMBINE PRELIMS दोन हजार वीस ला विचारला. शेतातील तण काढण्यासाठी पाच मजुरांना बारा, बारा दिवस लागतात. किती मजूर आहेत? पाच मजूर. किती दिवस लागालेत? बारा दिवस. क्वेश्चन मध्ये विचारले पंधरा मजुरांना तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील? बरोबर आहे. इकडले पंधरा इकडे भागाकारात येणार. पाच गुणिले बारा भागिले पंधरा इक्वल्स टू डी टू. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, बारा भागिले तीन इक्वल्स टू डी टू. तीन एक तीन, तीन चौक बारा, म्हणजे किती दिवस लागतील? तर चार दिवस लागतील. किती दिवस लागणार आहेत? चार दिवस. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल चार दिवस, ऑप्शन नंबर बी. बरोबर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, एएसओ मेन्स दोन हजार वीस ला विचारलाय काय? विश्व जे काम आठ दिवसात करतो तेच काम करायला सृष्टीला दहा दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? हा क्वेश्चन आपण दोन मेथडने सॉल्व्ह करू. पहिल्यांदा शॉर्टकटनं करू. बघा शॉर्टकटनं कसं, विश्वला काम करायला विश्वला काम करायला किती दिवस लागायले? आठ दिवस. आणि सृष्टीनं जर ते काम केलं तर सृष्टीनं ते काम करायला दहा दिवस लागतात. तर दोघांना किती दिवस लागतील असं विचारलं. जर दोघांचं विचारलं तर वरी दोघांचा गुणाकार करायचा, आठ गुणिले दहा, आणि खाली दोघांची बेरीज करायची, आठ आणि दहा किती? अठरा. मग कॅन्सल होईल, ब्याण्णव अठरा बेचोक आठ, चार गुणिले दहा चाळीस, चाळीस भागिले नऊ म्हणजेच किती? नऊ चौक छत्तीस, किती उरले? चार उरले. म्हणून आन्सर आलं चार पूर्णांक चार छेद नऊ दिवस, ऑप्शन नंबर डी. या पद्धतीने झालं. दुसऱ्या पद्धतीने आपण एलसीएम काढून करू शकतो. एलसीएम पद्धतीनं कसं, आठ आणि दहाचा एलसीएम काढायचा. बघा आठ आणि दहाचा एलसीएम किती? चाळीस. मग हे टोटल वर्क झालं. एफिशियन्सी किती येईल? आठ पंचेचाळीस आणि दहा चौक चाळीस, बरोबर आहे. म्हणजे टोटल चाळीस युनिटचं काम करायचंय दोघांना मिळून, दोघांची एफिशियन्सी पाच आणि चार नऊ, तर चाळीस युनिटचं काम करायला नऊच्या एफिशियन्सीने किती दिवस लागतील? चाळीस भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, किती उरले? चार उरले, आणि ज्यांना भागले ते खाली, म्हणजे किती? चार पूर्णांक चार छेद नऊ दिवस लागतील. नेक्स्ट प्रश्न आहे, टेक्निकल असिस्टंट मेन्स दोन हजार एकवीस ला विचारलाय. बघा जे काम संजू पंचेचाळीस दिवसात करतो तेच काम राजू तीस दिवसात करतो. संजूला किती दिवस लागालेत? संजूला पंचेचाळीस दिवस लागालेत आणि राजूला तेच काम करा तीस दिवस लागालेत. तर दोघांनी मिळून केलं तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? मग आता सांगितलं होतं शॉर्टकट, वरी दोघांचा गुणाकार करायचा, खाली दोघांची बेरीज करायची. पंचेचाळीस आणि तीस किती झाले? पाच आणि शून्य पाच, चार आणि तीन सात, पंच्याहत्तर. पंधरा पाची पंच्याहत्तर, पंधरा दोन्ही तीस, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, तर नऊ गुणिले दोन म्हणजेच किती दिवस लागतील? अठरा दिवस. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल अठरा दिवस, option number B, option number B. हाच क्वेश्चन तुम्ही आता लसावीनं करू शकता आता पद्धतीनं. मग बघा संजूला पंचेचाळीस दिवस लागलेत आणि राजूला तीस दिवस लागलेत. पंचेचाळीस आणि तीसचा एलसीएम लसावी किती असेल? नव्वद. हे टोटल वर्क झालं तुमचं. एफिशियन्सी किती? पंचेचाळीसला किती न मल्टिप्लाय केल्यावर नव्वद येते? दोन न. तीसला किती न मल्टिप्लाय केल्यावर नव्वद येते? तीन न. मग हे नव्वद युनिटचं काम करायचे दोघांना करायचे तर तीन आणि दोन पाच, पाचच्या एफिशियन्सीने किती दिवस लागतील? नव्वद भागिले पाच म्हणजे अठरा पंचे नव्वद, बरोबर आहे. किती दिवस लागतील? तर अठरा दिवस लागतील. नेक्स्ट प्रश्न.
टेक्निकल असिस्टंट मेन्स दोन हजार एकवीस लाच विचारलाय, एमडीएच च्या फॉर्म्युल्यावरच आहे बघा. काय प्रश्न, जर चौदा मजूर रोज सहा तास काम करायला, किती मजूर आहेत? चौदा मजूर रोज सहा तास काम करेल, किती तास? सहा तास. आणि खेळणी बनवालेत किती? एकवीस खेळणी बनवालेत. तर विचारलंय आठ मजूर रोज सात तास काम करून किती खेळणी बनवतील? खेळणी म्हणजे वर्क काढायचे, डब्ल्यू टू ची व्हॅल्यू काढायची तुम्हाला, बरोबर आहे. चला सॉल्व्ह करा. बघा सात एक सात, सात दोन्ही चौदा, बे एक बे, बे चोक आठ, बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, तीन एक तीन, तीन सत एकवीस, राहिलं फक्त सात गुणिले दोन इक्वल्स टू डब्ल्यू टू, म्हणजेच किती असेल वर्क? चौदा. म्हणून आन्सर आलं चौदा, option number B, option number B. पुढला प्रश्न आहे बघा, हा कंबाईन प्रिलिम्स दोन हजार एकवीस ला विचारलाय. काय प्रश्न, नेहा एक काम सहा दिवसात करते, नेहाला किती दिवस लागतात? सहा दिवस. आणि तेच काम करायला रेखाला अठरा दिवस लागतात. तर दोघींनी एकत्र केलं तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? मग शॉर्टकट दोघींचा वरी गुणाकार आणि खाली दोघींची बेरीज, अठरा आणि सहा किती? चोवीस, सहा एक सहा, सहा चोक चोवीस, अठरा भागिले चार दिवस लागतील. अठरा भागिले चार म्हणजे चार चोक सोळा, किती उरले? दोन उरले, वीस झाले, चार पंचवीस, म्हणजे चार पॉईंट पाच दिवस लागतील. आन्सर असेल ऑप्शन नंबर ए, चार पॉईंट पाच दिवस. एलसीएम न सुद्धा हा क्वेश्चन तुम्ही करू शकता. नेक्स्ट प्रश्न आहे, जे काम राजू साठ दिवसात करतो तेच काम संजू चाळीस दिवसात करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? टॅक्स असिस्टंट मेन्स दोन हजार एकवीस ला विचारलं. आता तर शॉर्टकट, वर दोघांचा गुणाकार आणि खाली दोघांची बेरीज, साठ आणि चाळीस किती? शंभर. किती? शंभर. शून्य शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, सहा चौक चोवीस दिवस, म्हणजे दोघांना किती दिवस लागतील? तर चोवीस दिवस लागतील. Option number C. LCM न कसं करणार? दोघांचा लसावी घेणार. बघा राजूला किती दिवस लागलेत? राजूला साठ दिवस लागलेत आणि संजूला किती दिवस लागलेत? चाळीस दिवस लागले. साठ आणि चाळीसचा एलसीएम एकशे वीस, म्हणजे टोटल वर्क झालं एकशे वीस, बरोबर आहे. एफिशियन्सी किती येईल? साठ दोन्ही एकशे वीस आणि चाळीस त्रिक एकशे वीस, मग एकशे वीस काम करायचे दोघाला, संजू आणि राजूला करायचे. दोघांची एफिशियन्सी ऍड करा. दोघांची एफिशियन्सी किती आहे? तीन आणि दोन पाच. तर एकशे वीस काम करायला पाचच्या एफिशियन्सीने किती दिवस लागतील? पाच दोन्ही दहा, दोन उरले वीस झाले, पाऊन चोवीस, किती दिवस लागतील? तर चोवीस दिवस लागतील. किती दिवस लागतील? चोवीस दिवस. नेक्स्ट प्रश्न, टॅक्स असिस्टंट मेन्स दोन हजार बावीस ला विचारलाय. पवन एक काम बारा दिवसात करतो, पवनला किती दिवस लागतात? बारा दिवस. आणि जीवननं काम केलं तर जीवननं काम केलं तर ते काम सहा दिवसात होते, तर दोघे मिळून किती दिवसात करतील? हा शॉर्टकट, दोघांचा वरी गुणाकार, खाली दोघांची बेरीज, बारा आणि सहा अठरा, सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, तीन एक तीन, तीन चौक बारा, म्हणजे दोघांनी मिळून केलं तर किती दिवसात होते? चार दिवसात होते. Option number A. LCM न करू आपण. बघा पवनला बारा दिवस लागालेत आणि जीवनला किती? सहा दिवस लागाले. एलसीएम किती? इथंच आहे तर लसावी बारा, टोटल वर्क झालं. एफिशियन्सी बारा एक बारा आणि सहा दोन्ही बारा. काम किती आहे? बारा युनिटचं काम आहे. कुणाला करायचंय? पवन आणि जीवनला, दोघांना मिळून करायचे. दोघांची एफिशियन्सी दोन आणि एक तीन, बारा युनिटचं काम कराय, तीनच्या एफिशियन्सीने तीन एक तीन, तीन चौक बारा, किती दिवस लागतील? चार दिवस लागतील. या पद्धतीनं काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण बघितलेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पुढील पार्ट बघू. धन्यवाद.